अमरावतीच्या वंडली गावात प्राधिकरणच्या वॉलमनकडून पाणीपुरवठ्यात दुजाभाव, प्रहारच्या नेतृत्वात मजिप्रा कार्यालयावर धडक. अमरावती जिल्ह्यातील वंडली गावात महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या वतीने पाणीपुरवठा केला जातो. मात्र गावामध्ये दोन गटात पाणीपुरवठा देऊन दुजाभाव केला जात असल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी मालटेकडीजवळील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयावर प्रहारच्या नेतृत्वात धडक दिली. गावाला पाणीपुरवठा करणारा वॉलमन दुजाभाव करतो आणि त्याला अधिकाऱ्यांचे पाठबळ आहे, असा आरोपही करण्यात आला. 8 दिवसात गावात प्रत्येक घरामध्ये सुरळीत आणि एकसारखा पाणीपुरवठा न झाल्यास महिला मंडळाच्या वतीनं ग्रामस्थांना घेऊन तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
या कार्यालयामध्ये ही वडली गावची सर्व ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी आलेली होती आणि त्यांची तक्रार होती की त्या गावामध्ये समप्रमाणात पाणी मिळत नाही, अर्ध्या गावात पाणी मिळते, अर्ध्या गावात पाणी मिळत नाही. आणि नेमके आमचे डेप्युटी इंजिनियर आज सुट्टीवरती असल्यामुळं व मी थोडं बाहेरगावी असल्यामुळं त्यांचे मला फोन आलेत आणि मग मी तातडीनं त्यांच्या भेटीसाठी या ठिकाणी आलो. त्यांचे सर्व व्यथा ऐकून घेतले मी. तर त्याच्यामध्ये टाकीमध्ये पाणी असताना अर्ध्या गावाला मिळते, अर्ध्या गावाला मिळत नाही, तर कुठं काही मिसमॅनेजमेंट आहे का याची आम्ही आता चौकशी चालवलेली आहे. तिथले वॉलमन, तिथले सुपरवायझर यांच्याशी संपर्क साधून तिथले कंत्राटदार यांना धारेवर धरून सगळ्या लोकांना कोणत्याही प्रकारची पार्शलिटी न करता सगळ्यांना पाणी मिळेल अशा प्रकारची उपाययोजना आम्ही आता करतो आहे आणि त्याचा रिझल्ट हा आज संध्याकाळपासून उद्यापर्यंत आपल्याला मिळून जाईल. आणि जर ते परवा पाणी मिळालं नाही आणि जर व्हॉलमन आमचे जर योग्यरीतीनं काम करत नसेल तर त्यांच्यावरती आम्ही एक ड्रास्टिक ॲक्शन घ्यायचं आम्ही ठरवलेलं आहे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुक पेजला फॉलो करा.